मकर संक्रांती स्पेशल अतिशय सुंदर सोपे haldikunku ukhane. नंबर 1. पैठणीवर शोभे नाजूक मोरांची जोडी. पैठणीवर शोभे नाजूक मोरांची जोडी, टिंबटिंब रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. टिंबटिंब रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. उखाणा नंबर 2. आशीर्वादाची फुले वेचते मी वाकून. आशीर्वादाची फुले वेचते मी वाकून, रावांचे नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून. उखाणा नंबर 3. हिरव्या हिरव्या साडीला सोनेरी जरी तारी. हिरव्या हिरव्या साडीला सोनेरी जरी तारी, टिंबटिंब रावांवर करेन मी, टिंबटिंब रावांवर करेन मी प्रेमाची बरसात. उखाणा नंबर 4. हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी. हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. उखाणा नंबर 5. चांदीच्या ताटी बदामी हलवा. चांदीच्या ताटी बदामी हलवा, रावांचे नाव घेते, टिंबटिंब रावांचे नाव घेते हळदी कुंकवाला बोलवा. उखाणा नंबर 6. आईसारखी माया जगात नसते कोणाला, रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या सणाला. उखाणे आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.